नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार एक दोडक्याचा पदार्थ करणार आहे. दोडका म्हटलं की लहान मुले बी खात नाहीत आणि कधी कधी मोठी माणसं खात नाहीत. तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल, खूप छान लागतो, पॅनकेक सारखा पदार्थ आहे हा. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक दोडका घेतलेला आहे, तर आता आपण याची शिरा काढून खिसून घेऊया किसणीवरती. तर आता दोडका खिसून घेतलेला आहे, त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा, अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ, 4 हिरवी मिरची, 5-7 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरा आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आता याच्यात पाणी घालून आपण बॅटर बनवूया. तर आता बॅटर बनवून झालेलं आहे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण बनवलेलं नाही, आपण बघू शकता तुम्ही. तर आता याला 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता गरम झालेला आहे, तर आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकूया किंवा बटर, तूप तुम्ही काही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आता हे बॅटर केलेलं आपण छोटे छोटे असे पॅनकेक सोडूया किंवा तुम्ही याला चिला पण म्हणू शकता. गॅस आपण बारीक करूया, थोडंसं तेल सोडूया परत. झाकून ठेवलं तर चालेल किंवा नाही ठेवलं तरी चालेल. तर आता आपण एका बाजूने भाजून घेऊया. तर छान थोडंसं वरचं बॅटर सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त भाजले. तर खालून आपण परत दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. तर आता दोन्ही बाजूनी छान असा भाजून झालेला आहे. तुम्ही दही, टोमॅटो सॉस किंवा चटणी, लोणचं याच्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. किंवा असाही खा. तुम्ही रव्याच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. मुलांना कळणार पण नाही आपण त्याच्यात दोडका वापरलेला आहे तो. मस्त लागतो एकदम. डब्याला तुम्ही देऊ शकता किंवा छोटे मोठ्या भुकेसाठी किंवा 4 ते 5 वाजता शाळेतून आल्यानंतर तुम्ही त्यांना देऊ शकता हे बनवून. तर आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण 3-4 अजून बनवून घेऊया.
छान असे मऊ लुसलुशीत असे आपले दोडक्याचे पॅनकेक किंवा चिल्ला तुम्ही म्हणू शकता, मस्त असे. तर दहीबरोबर तुम्ही लोणचं सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.